सर्वप्रथम तर सर्वांना जय एकविरा, जय भीम आणि जय महाराष्ट्र आणि जय श्रीराम. मी एवढंच सांगेल की ही जी निवडणूक आहे, ही लोकसभा अथवा विधानसभा ही जी निवडणूक नाही आहे, ही तळागाळातल्या कार्यकर्त्याची आणि ही कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची नगरसेवकाची निवडणूक आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे नळ, गटर, रस्ता याचा अर्थच अथवा या लोकांना माहीतच नाही आहे. नगरसेवकचा अर्थ हा होतो, त्याचा सेवक असतो आपण देणारा. तर हे काय झालंय, नुसतं उमेदवार जे आहेत, 10 वर्षाच्या नंतर ही निवडणूक लागलेली आहे. पहिले जे उमेदवार होते त्यांनी तर कुठल्याही प्रकारची कामं केलेली नाही आहेत. आणि आता मी ऐकते की मी माघार घेतली, मी बाकीच्या पक्षांना मी पाठिंबा दिलेला आहे. मी सगळ्यांना हेच सांगेल की माझ्या नावाची जी अफवा पसरवत आहेत, सोनीताईंनी जो पाठिंबा दिलाय आणि माघार घेतली म्हणून, हे चुकीचं आहे. सर्वात तर पहिले मी सक्षम आहे लढण्यासाठी. अपक्ष म्हणून मी टीव्ही निशाणीवरती लढत आहे आणि घरोघरी मी लोकांच्या दारोदारी जाऊन मी प्रचार करते. आणि तुम्ही बघू शकता, माझ्या सर्व महिला माझ्यासोबत आहे. आणि मी कुठलीही वाहनं देखील वापरत नाहीये आणि पायी पायी फिरून सगळीकडे मी प्रचार करते. तर मी फक्त एवढंच सांगेल सगळ्यांना, नागरिकांना मी आवाहन करते की या इलेक्शनला सर्व पैसे वाटणारे सगळ्यांकडनं पैसे घ्या भरभरून, कारण की कुठल्याही प्रकारची कामं केली नाही. यांना शोधायला आपल्याला 5 वर्ष फिरावं लागतं यांच्या मागे. आपल्यातला तळागाळातला असा उमेदवार निवडा. आणि माझी निशाणी टीव्ही आहे, 7 नंबरचं बटन आहे ब मध्ये. मी 17 प्रभागमधनं उभी आहे, तर भरघोस मतांनी निवडून द्या. सगळ्यांना एवढीच विनंती करेन.
एक समय ऐसा था, 4-5 वर्ष पहले मेरे साथ इतना घटना घटा था, जिस समय मेरा साथ देने वाला कोई नहीं था, उस समय मेरे साथ मेरे सोनी ताई खड़ी हुई थी, मेरे मुसीबत में वो साथ दी. आज उनका ही मैं मतलब आभारी हूँ. ये बहुत अच्छा काम सोनी ताई करती. आज मेरे साथ नहीं खड़ी होती तो आज मैं यहाँ दिखती नहीं. आज 5 साल हो गया, मेरे बच्चे के ऊपर बहुत मुसीबत आया तो यही हमारी हेल्प की. मैं सबसे यही निमंत्रण करती हूँ कि सोनी ताई को जिताओ, इनको आगे बढ़ाओ, ताकि सबका मतलब काम भला करे, अच्छा काम करे.